गणपती बाप्पा.
त्यांची नावं घेतोय. संकल्पानंतर बाल शिवाजी गोविंदा पथक यांनी रेडी राहायचंय. पाटण तालुका, आमच्या गावदेवी टेकडी पाटण तालुका नंतर वंशधीर गोविंदा पथक, शिवशंकर गोविंदा पथक, तरुण बाळ गोविंदा पथक,
हॅलो, गोविंदाला सोडून द्या, त्याला सोडून द्या, त्याला सोडून द्या.
क्या बात है, जबरदस्त,
आलेल्या गोविंदा पथकांना विनंती आहे, जरा सपोर्ट कर द्या.
क्या बात है. सावकाश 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 उतरा, सावकाश सावकाश.
ओके, डान्सर रेडी ठेवा, डान्सर डान्सर. ओके, चला एक दोन तीन. शिवबाराजे कव्हर करो, तेहतीस कोटी कव्हर करो. आपले भाऊ पडलेले पाहिजे, चांदिवलीवरनं आलेत. थांबा थांबा थांबा, मी सांगेन तेव्हा. अरे थांब रे थांब, मी सांगेन तेव्हा. जेव्हा थर खाली येतील तेव्हा डान्स सुरू करायचा. थांबा ना, थर येऊ दे मग. हा, मी सांगेन तेव्हा क्यू करा. चला एक दोन तीन चार पाच. सहाव्या थरावर चांदिवली. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच आणि सहावा थर कडक सलामी. एक नंबर चांदिवली. येऊ दे खाली आणि होऊ दे.
एकच एकच कार्यकर्त्याने मंचावरती येऊन आपलं नाव नोंदवायचं आहे. आपल्या मंडळाचं, आपल्या गोविंदा पथकाचं नाव नोंदवायचं आहे.
जरा आता तुम्ही थर लावू नका. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. तुम्ही थर नका लावू, दोन मिनिटं थांबा.
संकल्प सिद्धी यांच्यानंतर जरीमरी एकता गोविंदा पथक जरीमरी सात. ओम साई गोविंदा पथक चिमटपाडा मरोळ आलेले आहेत का?
नाव नाव
हॅलो, आवाज वाढव रे थोडा. ए साऊंड वाला आवाज वाढव.
गणेश मित्र मंडळ जरा थोडासा या ठिकाणी गोंधळ करायचा नाही.
थांब रे, थांब. ए, पाच पाच थरवाले तुझ्याकडे कोण आहे? ओम साई ओम साई राम गोविंदा पथक मरोळ चिमटपाडा आले का? आलेला आहेत का? आहेत का? पाच थर आहे ना? पाच थरवाले.